मित्रांनो नमस्कार. परत एकदा आपल्या pherphataka या यूट्यूब चॅनलवर एका नवीन विषयासह सर्वांचं हार्दिक स्वागत. मित्रांनो, आपण जर डिसेंबर ते मार्च एप्रिल या महिन्यांच्या दरम्यान पश्चिम महाराष्ट्राच्या ग्रामीण भागामध्ये जर pherphataka मारला तर आपल्याला रस्त्यावर उसाने भरलेले ट्रक, उसाने भरलेले ट्रॅक्टर किंवा उसाने भरलेल्या बैलगाड्या धावताना दिसतात. ही झाली एक बाजू, पण त्याची दुसरी बाजू ही देखील आहे की आपण सकाळी उठल्यानंतर किंवा संध्याकाळी उशिरा जर आपल्या आकाशाकडे नजर टाकली तर आपल्याला आपल्या अवतीभोवती धुराचे प्रचंड लोट दिसत असतात. हे लोट असतात ऊस कापणीनंतर जे पाचट शिल्लक राहतं ते जाळल्याचे. आता पाचट जाळावं की न जाळावं याबद्दल अनेक मतप्रवाह आहेत, ते आम्ही काही येथील शेतकऱ्यांकडून जाणून घेण्याचा प्रयत्न केला.
हां, मी पांडुरंग दगडू जाधव, राहणार पारगाव तर्फे आळे, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. इथे मी शेतकऱ्याचं माझं हे दोन एकर क्षेत्र आहे. तर दोन एकर क्षेत्रामध्ये मी सुरूच्या आठ साली ऊसामध्ये मला जवळजवळ पावणे दोनशे टन उत्पादन भेटलं होतं आणि त्यावेळेस त्याच्यात निघणारं पाचट आहे, हे पाचट मी पिटून दिलं होतं. कारण पाचट पिटून जर नाही दिलं त्यावेळेला तर आम्हाला परत पुढच्या वेळेला ज्यावेळेला आपण अवजार घालतो त्यावेळेला काय ते पटकन कुजत नाही आणि न कुजल्यामुळे काय होते, पाण्याला पाणी त्याला जायला तकलीफ होते, त्यानंतर ते दुसरा अवजार चालत नाही. त्याच्यामुळे मी हे पाचट पेटून दिले होते. आता हा माझा दुसरा खोडवा आहे. आता खोड्याचा सुद्धा आम्ही खोडा का मी ठेवणार नाहीये आता, त्याच्यामुळे त्याचं पाचट परत मी पेटून देणार याच्यात.
सध्याचा मतप्रवाह आता बदलत चाललेला आहे, कारण ऊसाचं हे मौल्यवान पाचट जाळण्याऐवजी ते जर पाचट व्यवस्थापन करून शेतातच आपण जर कुजवलं तर त्याचा ऊसासाठी खत म्हणून सुद्धा वापर होऊ शकतो. हे जाणून घेण्यासाठी आज आपण भेटणार आहोत पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुक्यातील पारगाव तर्फे आळे येथील श्री विकास चव्हाण या ऊस बागायतदार शेतकऱ्यांना. विकास चव्हाण हे स्वतः कृषी पदवीधर तर आहेतच आणि त्यांचा ऊस बागायतदारीचा, ऊस लागवडीचा प्रचंड अनुभव आहे. त्याबद्दल त्यांना जवळपास आत्तापर्यंत तीस पुरस्कार मिळालेले आहेत. ते पुरस्कार राज्य पातळीवरील आहेत, जिल्हा पातळीवरील आहेत, तालुका पातळीवरील आहेत आणि येथील या भागातील विघ्नहर सहकारी साखर कारखाना यांच्याकडून सुद्धा जास्तीत जास्त उत्पादन, ऊस उत्पादन मिळालं म्हणून त्यांना पारितोषिक देऊन गौरवण्यात आलेलं आहे. त्यांनी ऊसाच्या वेगवेगळ्या लागवड पद्धतींबद्दल, पाचट व्यवस्थापनाबद्दल खूप संशोधन आणि अभ्यास केलेला आहे.
आज आपण त्यांच्याकडून हे पाचट व्यवस्थापन कसं करायचं त्याबद्दलची माहिती घेणार आहोत.
सर्वसाधारणपणे जे ऊस उत्पादक शेतकरी आहेत ते ऊसाचं पाचट पेटून देतात. खरं तर त्याच्या पाठीमागे त्यांचे अनेक गैरसमज आहेत का पाचट पेटून दिल्याच्या नंतर तणांचा नायनाट होतो, त्याच्यामध्ये उंदीर फारसा लागत नाही. पर्यायानं खरं तर हे सगळं का कार कारणं येत असताना पाचट जाळल्यामुळं होतंय काय का पर्यावरणाची मोठ्या प्रमाणावर हानी होते. सातत्यानं पाचट जा जाळल्यामुळं का जमिनीला एक हार्ड पॅनल जमिनीला येतो का ज्याच्यामध्ये पाचटाबरोबर आपल्या शेतीतले उपयुक्त जीवजीवाणू यांची संख्या पण कमी होते. एक हार्ड पॅनल जमिनीला आल्यामुळं एक जमीन क कठीण झाल्यामुळं तिची उपयुक्त जीवजीवाणू नाहीसे झाल्यामुळं त्याच्यातून जे काही खोडव्यामध्ये जे आपल्याला उत्पन्न येणार होतं, जमिनीतला जो काही कर्ब आज शेती करत असताना सेंद्रिय कर्ब हा आपल्या पिकासाठी पंचप्राण असतो आपल्या उत्पन्न वाढीसाठी, तो नाहीसा झाल्यामुळं बऱ्याचशा समस्या ऊस शेतीत उद्भवत आहेत. पर्यायानं उत्पन्न कमी येत आहे. आणि आम्ही तर खरं तर असं सांगू का पाचट जाळणं म्हणजे शेतकऱ्यांनी स्वतःच्या पायावर कुऱ्हाड मारून घेणं आहे. खरं तर हे थांबलं पाहिजे आणि ह्या हिशोबानं आपण पाचट न जाळता त्याचं योग्य व्यवस्थापन करायला शिकलं पाहिजे. पाचट व्यवस्थापन केल्यामुळे जमिनीमध्ये वापसा स्थिती आपल्याला कायम ठेवता येते. वापसा स्थिती कायम आपल्या शा जमिनीमध्ये राहिल्याच्या नंतर आपलं जे पिकाच्या उत्पन्नामध्ये आपल्याला वाढ झालेली दिसून येते. त्याचबरोबर जे काही ऊस शेतीमध्ये हा हानिकारक जी काही तण त्यांचा एक नैसर्गिक बंदोबस्त या माध्यमातून होतो. त्याचप्रमाणे जमिनी जमिनीची जी काही जडणघडण आहे तिचं तापमान या याच्यामुळं आपल्या पाचट व्यवस्थापन केल्यामुळं त्याचं मेंटेन राहण्यास मदत होते. पांढऱ्या मुळ्यांची वाढ चांगली होते. अगदी जमिनीमध्ये कुठल्याही प्रकारची बुरशी राहत नाही. गांडुळांची गांडूळ शेतकऱ्याचा मित्र समजला जातो. त्याच त्यांची कार्य करण्याची क्षमता त्या जमिनीमध्ये वाढ वाढते. एक जमिनीमध्ये सचित्र पोकळी तयार तयार होऊन जी काही आपण जी खत व्यवस्थापन करणार असो ती योग्य पद्धतीनं घेतले आपली आपली पिकं घेऊन एक चांगल्या पद्धतीचं उत्पन्न उत्पन्नात वाढ आपल्याला या निमित्तानं दिसून येते. पाचटाचं आच्छादन के केल्या केल्यामुळे खरं तर ऊस शेतीला जास्त प्रमाणात पाणी लागतं हा जो काही समज आहे त्याच्यावरती आपल्याला चांगल्या पद्धतीनं मात करता येते. एक नैसर्गिक पाचटाचं आच्छादन झाल्यामुळे पाण्याच्या पाळ्याच्या अंतरामध्ये आपल्याला कमी करता येतात, पाण्याचं बचत करता येते. नेहमीच्या पद्धतीने जे आपण पाणी देतो त्यामध्ये एक सतत पाचट आपण आपल्या जमिनीमध्ये राहिल्यामुळं खरं तर पाण्याच्या पाळ्यामधलं अंतर कमी होतं. पाण्याचं जे काही एकरी आपल्याला एक वर्षभरासाठी जे पाणी लागतं त्याच्यामध्ये लाखो लिटर पाण्याची आपली बचत होते. त्याचप्रमाणे या पाचट व्यवस्थापनामुळे सगळ्यात महत्त्वाचं जमिनीचे जे काही जैविक रासायनिक ही ही जे काही गुणधर्म आहेत ते सुधारण्यास मदत होते. जमिनीचा जे विद्युत वाहकता, त्याचप्रमाणे क्षारांचं प्रमाण, जमिनीचा सामू हा चांगल्या पद्धतीनं एक डेव्हलप होतो आणि त्यामुळे आपल्या उत्पन्नात वाढ होते. जमिनीची सुपीकता त्याच्यामुळे वाढली जाते. पाचटाचं व्यवस्थापन केल्यामुळे शेतकऱ्यांचा उत्पन्न खर्च कमी होतो. उत्पन्न खर्च कमी होत असताना जमिनीची जे काही सेंद्रिय कर्ब पाचटाद्वारे जमिनीला मिळतो, एन पी केचं प्रमाण त्या माध्यमातून साधलं जातं. जमिनीची जडणघडण सुधारल्यामुळे आपण जे काही रासायनिक खताच्या मात्रा आपण त्या आपल्या ज्या जमिनीला देऊन ज्या पर्यायानं जमिनीचा सुपीकता कमी होत चालली चाललेली आहे, अत्यावश्यक जो खर्च वाढतोय त्याला या गोष्टींना आळा घातला जातो आणि पर्यायानं शेतकऱ्यांचा उत्पन्न खर्च हा कमी होतो.
मित्रांनो, पाचट व्यवस्थापनापासून जर फायदा होत असेल, ऊसाचं उत्पादन वाढत असेल तर त्याचं अनुकरण इतर शेतकरी देखील करत असतात. पण त्यांच्याशी बोलताना काय जाणवलं ते आपण प्रत्यक्ष पाहूया.
त्यात असं आहे, आम्हाला हे पाचट कुजवायचं कसं याच्याबरोबर कुठल्याच प्रकारचं नॉलेज नाही आहे. आणि भावी काळात जर आम्हाला त्याचं तंत्रज्ञान त्याचं जर माहीत पडलं की ते कुजवायचं कसं, कशामध्ये करायची, त्याचा अवलंब आम्हाला जर थोडं माहीत पडलं तर आम्ही नक्की पुढच्या वेळेस नक्कीच पाचट कुजूच ते. पण त्याच्यामध्ये काय उत्पादनामध्ये काय फरक होतो काय आम्हाला थोडं जर गाडी झालं तर आम्ही नक्कीच कुजवायचा प्रयत्न करू.
मित्रांनो, यावरून असं दिसतं की शेतकऱ्यांची मानसिकता आता बदलू लागलेली आहे, पण त्यांची अडचण आहे ती म्हणजे योग्य तंत्रज्ञान, योग्य ज्ञान याची माहिती. म्हणूनच या क्षेत्रात काम करणारे, विशेष करून ऊस बागायतदारमध्ये, ऊस शेतीमध्ये काम करणारे जे शास्त्रज्ञ, तंत्रज्ञ आहेत त्यांनी पुढाकार घेऊन या शेतकऱ्यांची मानसिकता बदलायला हवी आणि त्यांच्या ज्या काही अडचणी असतील त्या अडचणी त्यांना समजावून सांगायला हव्यात.